कोण
हाके आंदोलनाला उपोषणाला बसले ते.
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, केंद्र सरकारने दोघांच्या प्रश्नात लक्ष घालावं आणि नाही निघायची वेळ आहे.
साहेब, एकशे साहेब, एक शेवटचा प्रश्न.
सामाजिक तणाव हा कमी करण्याची काळजी घ्यावी, त्यासाठी केंद्रात आग्रह धरणं आमची भूमिका.
मनोज जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन झालं त्यावेळेस पवार साहेबांनी तिथे जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती, परंतु हाकेंच्या आंदोलनाला आंदोलनाला पवार साहेब गेले नाही, त्यामुळे ओबीसी समाजातून नाराजी व्यक्त केली.
तुम्ही एक आहे, कुणी राज राजकारण याच्यामध्ये आणू नये. तिथं लाठीचार्ज झाला होता. जरांगे पाटील जिथं बसले होते तिथं हजारो युवा महिला उपस्थित होत्या आणि या शासनाने तिथं लाठीचार्ज केला, बंदुकीचा वापर केला. तिथं अनेक काही गोष्टी चुकीच्या घडल्या होत्या ज्या समाजकारणासाठी योग्य नाही, नाहीतर लोकांसाठी योग्य नव्हत्या. म्हणून पवार साहेब तिथं जाऊन त्या बाबतीतली विचारपूस करण्यासाठी गेले होते. आता भाजपचे लोक नाहीतर जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये काही वेगळं समीकरण बसवण्याचा प्रयत्न करत असतील तर कृपा करून त्यात राजकारण करू नये.